गोंदिया जिल्ह्यात गणपती मूर्तीवर अंतिम हात, जिल्ह्यात सर्वत्र होणार इको फ्रेंडली गणपतीची स्थापना. गोंदिया जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. जिल्ह्यातील अनेक मूर्तिकार आता गणेश मूर्तींना शेवटचा हात फिरवण्यात व्यस्त आहेत. अनेक ठिकाणी सार्वजनिक गणेश उत्सवाच्या मूर्ती तयार करण्यात आल्या असून काही मूर्तिकारांकडे घरगुती गणेशोत्सवासाठी मूर्ती तयार करण्यात आलेल्या आहेत. जिल्ह्यात मूर्तिकारांनी माती आणि तणसापासून मूर्ती इको फ्रेंडली तयार केलेली आहे. यामध्ये कुठलाही फॉ प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर केलेला नाही. इको फ्रेंडली गणेश बाप्पा विराजमान होत असल्यामुळे मूर्तींचे दरसुद्धा वाढले असल्याचं मूर्तिकार यांनी म्हटलेलं आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या थीमनुसार गणपती विराजमान होणार आहेत. गोंदिया जिल्ह्यात अनेक मूर्तिकार हे मूर्तीला शेवटचा हात फिरवण्यात व्यस्त आहेत.
अ, माझं नाव रोहित जांगडे आणि मी गोंदिया शहरात आहे आणि हे माझे सहपाठी कलाकार आहेत नितीन व्यास सर. आम्ही सोबतच ह्या वर्कशॉपमध्ये काम करीत असतो आणि मागील सहा वर्षापासून आमचा हा व्यवसाय सुरू आहे. आम्ही हॉबी हॉबी आर्टिस्ट आहे आणि आमचा आर्ट इन्स्टिट्यूट आहे. मूर्तिकार म्हणजे आम्ही प्रॉपर मूर्तिकार नाही आहे, तर अ, मूर्तिकला हे आमचं म्हणजे एक आवड होती, त्या आवडनुसार आम्ही याला म्हणजे व्यवसायामध्ये कन्वर्ट केलेलं आहे.
अ, दादा, किती किती अ, फीटाची मूर्ती आहे आपल्याकडे?
सहसा आमच्याकडे पाच फुटापासून तर बारा फूट, पंधरा फूट, सतरा फुटापर्यंत यावर्षी मूर्त्यांची रिक्वायरमेंट आलेली आहे. तर आम्ही यावर्षी सतरा फूट म्हणजे तिरोड तिरोडाचा राजा आणि आपला गोंदियाचा राजा आम्ही हा तयार केलेला आहे.
अ, दादा, अ, यावर्षी अ, रंगाचे बी रे अ, दर वाढलेले आहेत आणि मातीचे, तर काय दर यावर्षी आहे?
अ, सहसा कसं होते की अ, जसे जसे दिवस समोर येतात अ, आपल्याला पुष्कळ साऱ्या वस्तूंचा सामना करावा लागतो. काही डिसॲडव्हान्टेज असतात, काही पुष्कळ साऱ्या गोष्टी असतात. अ, तसं जर कोविडनंतर महागाई आणि ह्या सगळ्या गोष्टींचा दर प्रत्येक वस्तूमध्ये वाढलेले आहेत. तर आम्हाला कलाकारांना मटेरियल, साहित्य ह्या सगळ्या वस्तू म्हणजे एका कमीत कमी दरामध्ये भेटाव्या यासाठी आम्ही प्रयास करीत असतो. पण महागाईमुळे आम्हाला पुष्कळ साऱ्या वस्तूचा त्रास जातो. तर अशा प्रकारचा काही आता सध्या तरी काही प्रॉब्लेम नाही आहे आणि आम्हाला आमच्या कामानुसार आम जे आमचं काम आहे त्यानुसार आम्हाला दर भेटतात.
Bureau report, S B N Marathi, Gondia.